बाबा लेकराले पेटीत ठेवावं लागते म्हणतात. ते पोरगी लय अशक्त आहे म्हणतात, पोरगं लय ते काय श्वासात काय त्रास झाला म्हणतात. अं, अं, मग मग काय काय होते त्याच्यात? अं, अं, काही नसते होत. अन ते ते काय दोन चार दिवस आठ दिवस ठेवतात. अं, ब- पोरगी अशक्त आहे म्हणते का? म्हणजे अं, जास्त टेन्शनचं काही नाही ना त्याला म्हणा, तुम्ही सांगा म्हणा आम्ही दु- दुसरीकडे देऊ शकतो म्हणा. तू डॉक्टरसोबत बोलला का? नाही नाही, डॉक्टर म्हणे इथं होती म्हणे, इ- इ- इथे याच हॉस्पिटलमध्ये सोय आहे त्याची, चिल्ड्रनच्या खालच्या फ्लोअरवर. ते चिल्ड्रन स्पेशलिस्टला बोलवतो म्हणे. अं, पण ते ते लेकराला काचात ठेवावं लागते म्हणे. अं, मग मग काय होते? लय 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 लेकराला ठेवतात काचात, काही काही नसते बाबू ते. अं, तू काय टेन्शन घेतो? अं, मी मी बोलू का डॉक्टर संग?
का- काऊन हो? काऊन हा अन ते- ते पहिले ते नर्स तर म्हणे साजरे आहेत म्हणे लेकरं.
हा, मग मग ते स- समजलं असेल डॉक्टरला, काय एवढं काय हायपर व्हायला लागते? हा काय होऊन राहिला? आपण दवाखान्यात जाऊ ना.
काय झालं व? हा खचात कोण ठेवावं लागते म्हणतात लेकराले? पोरगी का अशक्त कोण नाही? एवढी तर काळजी घेतली माहितीची, एवढी तर सोय घेतली, म- पोराला कोण त्रास झाला माहिती श्वास घ्यायचा? समजा चांगला आहे ना?
नाही नाही, चांगलंच असते इन बाई, चांगलंच आहे ते. अं, असेल काही जसं शकतं त्यात त्यात काय ते काय वाटतं दोन चार दिवसात ठीक होईल. तू श्याम चल बरं डॉक्टर सोबत बोलू आपण एकदा. ते ते त्याच्या केबिनमध्ये गेले, ते स्पेशलिस्टला बोलावलं त्याने, चिल्ड्रन स्पेशलिस्ट आहे कोणी बालरोग तज्ञ, त्याला बोलावलं. मग आपल्याला का त्याच्या संग बोलता येत नाही? चल आपण बो- बोलून घेऊ.
आता मग काय हो- का हो, मी येऊ का?
आता ती काय आहे, आणि जास्त हे करू नका, ते पोराला फालतू टेन्शन देऊ नका, ते पोरीला काही सांगू नका. ते ते काय म्हणू राहिलो मी, ते सुनबाईले शु- शुद्ध आले तर माणूस करून बोलता हो म्हणा आहेत म्हणा, ते तिच्यातले लेकरं सांगायचं असं बसा त्याच्यापुढे असं झालं तसं झालं नो my तो माय करत काय म्हणून राहिलो मी. पोरी टेन्शन येईन, तिचा बीपी वाढीन अजून.
नाही नाही, तिला काय सांगतो बाय, तिला नाही सांगत काही.
हा तेच म्हणतो, चल आपण डॉक्टर सोबत बोलू. काय आहे काय एवढं काय अं, आपण दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेऊ शकतो, त्यात काय आपल्याला काय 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 हे आहे का अडाणी हो का काय आले का? चल एवढं काय टेन्शन घेतो लय तसे तुला माहित आहे काय आपला खान होता काय ते रमा म्हणे काय त्याचे तू लेकरं हमेशा लेकाच्या पेटीतच ठेवत असत. मी तर म्हटले होते लेकाला, म्हटलं का लेका कसं बे? मग काही नसते ना रे, लय झाली लेकराला ठेवतात पेटी, ते कोणी कोणी लेकरं होऊ शकते राहते, कधी काही त्रास. लहान लेकराचं काय समजते रे, हे डॉक्टरलाच काय समजते काही. चल आपण बोलून घेऊ.
बाई सांगा बरं, किती काळजी घेतली बिचारा मोहिनीची. हा सबन तिला खाऊ पिऊ घातलं, सबन केलं ना माय. हो ना बाई, सांगा बरं बाई. हा माय किती काळजी होती, किती सोय होती माय तिची. हा खाया प्यापासून तर रायापासून समधी, तरी बाई कोणते लेकरू अशक्त झालं असेल हो बाई. हो ना बाई, तेच तर म्हटलं. सांगा बरं बाई, मोहिनीची तब्येत चांगली आहे बिचारा, आहे ना? अं, ते तिला आता शुद्ध येईन ना, ते चल ना तिच्याजवळ जाऊ ना. हो चला जाऊ ना. हो तिला काही म्हणू नका बाई. हा हं, हे बा म्हणतात ते बरोबर आहे, ते पोरगी बातच टेन्शन घेईन माय बाई, नुसतंच तिचा बीपी वाढला तर मग तुम्हाला माहिती आहे कसं होते ते. तर ते तिला काही सांगू नका, आहेत म्हणा लेकरं तिचा, ते काही सांगायला काही सांगा, ते तिकडे ठेवले काही इकडे ठेवले आणतील म्हणा. हा अंग धुवून आणतात असं म्हणा, कायच कळते तिले, तिला काही कळत नाही म्हणा, ते अंग धुवायला नाही तसं लेकरायले. हा असं सांगा.
हा अ, हो हो तू तुम्ही तुम्ही झाला ना माय माई काही हिंमत होत नाही बाई तिच्या तिला काही सांगायची. कसं हो बाई? हा मी म्हणलं माय समजा चांगलं आहे. अन नाही हो बाई, काही बोलता का माय? चांगलंच आहे ना, चांगलंच आहे ना. हा काही म्हणता काय? अन चांगलंच आहे ना माय. अन त्यात काय आहे? लेकरं जसं कसं आहे म्हणून का तर ठेवलं मग त्यात काय लय लेकरं पेटीत राहतात. अं, माय बी आठ आठ दहा दहा दिवस पेटीत ठेवतात लेकरायले. अं, मग मग लय मोठे झाले तर लय चांगले होतात ते. अं, काही माहिती नाही पडत. मग काय तर मला ते ऐकत असतो लय पाहिली माझी लेकरं. माय बी आता तर वैकू येत नाही, तसे धष्टपुष्ट चांगले साजरे आहेत. हो ना बाई, चांगलं हो बाई समजा. सांग बरं बाई, एवढी काळजी घेतली, एवढी सोय केली माय. या ना बाई तुम्ही बी या बरं मा संग. तिला काय तुम्ही आपण दोघी बी सांगू काय सांगायचं ते. हो हो वा तुम्ही पुढे या तुम्ही. काय सांगा माहिती त्या पोरीले.
हा मी चेक केलंय बाळाला, नो प्रॉब्लेम, नो इश्यू, होऊन जाईल ते क्लिअर. तुला श्वासाचा थोडा त्रास आहे ना, होऊन जाईल ते क्लिअर. बाकी व्यवस्थित आहे बाळाचं, हो ना?
हां डॉक्टर, ते फक्त श्वासाचाच आम्हाला थोडासा वाटला होता प्रॉब्लेम, म्हणून तुम्हाला फोन केला. खरं तर व्यवस्थित आहे ना सगळं. आणि यांचाच एक अं, म्हणजे अं, मुलगी आहे ती ती थोडी अशक्त वाटते मला, तिला पण एकदा चेक करून घ्या तुम्ही.
ओके.
अरे अरे मिस्टर श्याम, तुम्ही इकडे नाही येऊ शकत.
हा न- न- नाही, फक्त पा- पाहायला आलो तो. का- काय झालं याले? No no, parents not allowed, तुम्ही इकडे नाही येऊ शकत. हा न- नाही नाही, फक्त पाहायला. का- काय झालं, काय झालं याले? हे बाळाचे पॅरेंट्स आहेत का?
हो मिस्टर श्याम.
हा मिस्टर श्याम, मी स्पेशलिस्ट आहे, चिल्ड्रन स्पेशलिस्ट डॉक्टर माने. काही नाही आहे, म्हणजे या बाळाला व्यवस्थित आहे सर्वच. थोडासा श्वासाचा त्याला त्रास होता, होऊन जाईल ते. चार पाच दिवस त्याला इथे ठेवावं लागेल, बाकी याचं क्लिअर आहे, तसं काही नाही, नो प्रॉब्लेम, काळजी करू नका. हा, आणि म- म- माझी मुलगी पण आहे, म्हणजे जुडवा आहे ते दोघं. ती थोडी अशक्त वाटते, ते- ते- तिला पण चेक कराल का? काय काय काय- कशामुळे आ- आ- आहे हा प्रॉब्लेम? नो नो, ते आता थोडासा त्रास झाला आहे बाळांना, काही प्रॉब्लेम नाही. ते पेशंटचं मन बीपी वाढला होता म्हणतात ना, तर त्यामुळे थोडंसं होते ते, काही नाही. या बाळाचं तर एकदम क्लिअर आहे, त्याला चेक करतो मी. I think she is girl. हा हा मग मुलगी आहे ती. हो हो, य- य- याचं चांगलं आहे ना सगळं? त्याचा काही प्रॉब्लेम नाही ना? श्वास असं म्हणजे काही त्याला काही अं, त्याचं हृदय वगैरे असं ठीक आहे ना? नाही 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 नाही, it's fine, सगळं व्यवस्थित आहे, टेन्शन घेऊ नका. मी दुसऱ्या बाळाला चेक करतो, नंतर डॉक्टर तुम्हाला रिपोर्ट देतीलच. Okay okay doctor, thank you thank you doctor.
हां हां चला डॉक्टर, चला चला. मिस्टर, तुम्हाला इथे नाही अलाउड, तुम्ही इथे थांबू नाही शकत. नर्स आहेत ना इथे.
हा हो हो, हा पाहायला आलो होतो फक्त. झोप झोपेल आहे तो नाही?
हो झोपलेला आहे तो. तुम्ही बाहेर थांबा, तुम्ही पेशंटकडे थांबा, खरं तर पेशंट जवळ थांबा जा.
हा हो हो बाबू, हा मी आता हा काय रे देवा, लेकराला घेतलंही नाही गेलो, त्याला जवळही नाही घेतलं म्या.
हे पाय नाही तर वहिनीच्या देखता कशी नाही बडबड काय लेकरं पेटीत ठेवेल आहे का?
नाही नाही, मी मी काही नाही म्हणत. काहून हो, तब्येत नाही करायची बरोबर म्हणजे काय काय प्रॉब्लेम काय आहे लेकराईले?
नाही नाही प्रॉब्लेम काही नाही. ते पोरगी थोडीशी अशक्त आहे पण पोरगं चांगलं आहे, पण त्याला जसं श्वास घ्यायला त्रास झाला म्हणून ते डॉक्टरने ते ऑब्झर्वेशन ठेवलं बा. ते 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 अं, तिकडे आहेत ते लेकरं तिथे दवाखाने याच खालच्या खालच्या मजल्यात आहेत.
आणि ताईची तब्येत कशी आहे?
पोरी तब्येत चांगली आहे, पण तरी तिला त्रास लागेल ना, सीझर म्हटलं तर चार पाच दिवस ठेवतातच ते.
नाही नाही, हो ते ठेवतातच. हो का, काय हो लेकराला पाहून देत का? म्हटलं गेलं तर घेतो मी लेकराईले.
नाही नाही ते घेऊन येते ते कसं आहेत ना हो ते.
हो का, पा पाहू देतील ना आपल्याला, पाहू ना आपण दुरून.
हो हो पाहू देतील ना, पाहू ना, पाहू काय काय आहे ते विचारतो ना आता, चाल ना.
ओय मी का म्हटलं,
काय?
होय लेकराईवर बरोबर खुनानी कर्जा काहीतरी, त्याची जन्म खून काय काय नाही ते पाहिजा. दवाखान्यात लेकरं अदला बदल होतात बरं.
हम्म तो अनुभव आहे मले, कारण तू नक्कीच दवाखान्यातला बदल पाहिलास. तू आई बाबा एवढं समजदार, तुझा भाऊ एवढा समजदार, तू अशी बिंडोक्षाची कशी काय झाली काय माहित? हेमाळे चल, ते लिहित असतं त्याच्या हे बांधले असते ते मी आणले कधी काही नाटकं पाहिजे ते बटे तसंच होते काय. चल बदला बदल होतात म्हणते. अहो एवढं रेप्युटेड हॉस्पिटल आहे, चल. उटपटांग गोष्टी त्या वहिनीच्या देखता नको करू.
तुम्ही तर मला काही ऐकतच ना, तुम्हाला स्वतःच लावता. मी म्हणतो तुम्ही जसं लक्ष ठेवा लेकराईवर काय जन्म खून आहे ते पाहून घ्या पहिले. तुम्ही सोडा, मला मम्मीला सांगा लागी नाही.
तुला आणायलाच पुरलं नव्हतं मला, तू घरीच बरी होती. काही भूत देशील लोकांच्या डोक्यात घालून, ते आई तशी तर डोकं खाता येते. तू मुखाट्यात राह नाही तर त्याच्यातून वापस चालली जाय.
नाही नाही मी कोणालाच काही म्हणत नाही. मला मला पाहू दे ना फक्त, वहिनीची भेट घेऊ दे ना, मला ताईची भेट घेऊ दे आणि लेकरीला मला का पाहू दे, मग मी जातो ना, मी कोणालाच काही म्हणत नाही ना.
नाही तर तोही बदला बदल करून टाकेन मी दवाखान्यात. हा? बोल शिल्लकची बडबड करू नको. भूत घालते लोकांच्या डोक्यात म्या डोक्याची.
हा माणूस भल्ला आहे, ऐकत काही नाही, पण मी पाहिलंय किती साऱ्या नाटके आहेत. मग लेकराची बदला बदल करतात ना, इतकं सुक लेकरू कसं ओळखा आपण? ओय माझे मम्मी पप्पा आले का?
तर मला माहित आहे का, आले असतील तर असतील ना तिथं.
हं, एक शब्द ढंगाचा बोलता येत नाही या माणसाले. मी एवढे चांगले सल्ले देतो ते गेलं, माय माइंड एवढा चालते म्हटलं, या माणसाले काय किंमतच नाही ना माझी.
मोहिनी मी उठू का? निसता येत नाही का तुला बरोबर? नाही बाई, बस निसता येते.
इले चालत नाही खायला काही नाही, किती वेळ तासाला सांगितलं इले काही खायला?
ते डॉक्टरीन म्हणे बाबा इतक्या लवकर काही नका देऊ म्हणे, असं म्हणे. मग सांगतो म्हणे आम्ही. मला काही पाहिजे नाही हो, काही नाही पाहिजे मला. कुठे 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 ठेवले लेकराला, कुठे ठेवलं? कुठे नसते ते ये ते तिकडे तिकडे आहे ना, यायचंच आहे ना लेकरायचं चिल्ड्रनचं. तर ते काय काय त्रास आहे होय त्याले?
अहो काही नाही, त्रास नाही द्यायला काही नाही. ते अं, हे ते तसं वजन कमी आहे काहीचं. <laughs> बरं बाईचं बाबू तर मस्त आहे, <laughs> बाईचं वजन जसं क- कमी भरलं असं काय थोडीशी, म्हणून मग तिकडे तिकडे कसं ते हे राहते त्याचं, अं, इथं इन्फेक्शन घेते व्हायची भीती राहते ना, म्हणून तिकडे ठेवतात. आता ठेवलं ना.
हो का, म- बाबू?
तो मस्त आहे, <laughs> मस्त आहे, त्याचं काही नाही. तो तो त्याला दोन तीन दिवसातच देतील त्याला जवळ. दोन तीन दिवस ठेवा लागते त्याला बी ती.
हो का? मला थोड्यापुरती दाखवले लागे घेऊन गेले तिकडे, दिले नाही माझ्याजवळ.
मॅच कुठे घेतलं वा तू काय म्हणतो, जाऊ दे. हा, आणि ते हे हे म्हटलं अतिच आहे, आम्ही तर गेलतो मग आहे ना मामीजी, पाहिलं की नाही?
हा हो का? अ, अ, तुम तुम्हाला दि- दिसले का? हो का? अ, मला नेता का मग? नाही नाही, न- तती तती नाही माय, तुला नाही. अं, तू तुला इतक्या लवकर नाही उतरा गित्र्यान चालायला नाही चालत नाही बाई. हा न- न- तू नाही, आम्ही आलो ना पाहून, काही नाही होत, येत येत दवाखान्यात बाई, काही कुकडे दुसऱ्या दवाखान्यात नाही न्यायला काम पडलं. बरं झालं ते अच्छा ती मग कसं माणसाची नाही तर मग हे झालं असतं, तिथं आजवर थांबा तिकडे जा होत बाई. हो का?
मी इथं दारात आहो मामीजी.
हा हो हा. मम्मी घरी गेल्या का आई? नाही बाई, घरी नाही गेल्या गेल्या हो तिथं बसेल. देऊ का आवाज? नाही नाही नाही, मला वाटलं घरीच गेल्या का. रश्मीला सांगलो, आली ना ते, आली ना. हा दती दतीच आहे बसेल. हा दे जा रश्मीला, दे जा धाडून आता बाई. तुला मग झोप लागली होती, ती आलती पण मग तुला काही उठवलं नाही, मग बसली तर तिथे तिथेच बाकड्यावर बसेल सगळेजण दारात होती. अं, तिचे बाबा आले, तिची आई आली बाई. हो का? हं. हं.